गावाकडं होतो आणि गावाकडं असल्यामुळे मानवतला शेतामध्ये कापूस फवारणी करायची, तर मग औषध आणायला गेलो. औषधं आणली, थ्रिप्सचा अटॅक होता, त्यासाठी पातेगळ होऊ नये म्हणून बुरशीनाशक आणलं आणि बोंडअळी होऊ नये म्हणून यासाठी सुद्धा औषध घेऊन आलो. आणि औषध घेऊन आल्यानंतर काय, मग दहा टाक्याचं औषध बनवलं मी, कारण प्रत्येक एका टाकीला एक ग्लास औषध टाकायला सांगितलं, कारण मिश्र बनवून ठेवलं होतं अगोदरच. एक ग्लास टाकलं की एक टाकी औषध म्हणजे होईल असं सांगितलं. मग ते औषध बनवून ठेवलं. माझा चुलत भाऊ ज्ञानेश्वर भिसे, विष्णू भिसे हे या वेळेस आमच्या पप्पांच्या सोबत फवारायला ते आले होते. आणि मग काय, ते फवारायला सुरुवात झाली. डोक्याला कापूस लागताना यावर्षीचा दिसतोय. पिकं यावर्षी जोमानं म्हणजे जो प्रचंड चांगली आलेली आपल्याला पाहायला मिळतात. मग आपण कंजूशी कशाला करायची म्हणून साडेपाच हजाराची औषधं चार एकरच्या फवारणीला यावर्षी यावेळेस मी खरेदी केली. आणि मग काय, प्रत्येक टाकीला एक ग्लास पाण्याचा टाकायचा. मग सोयाबीन पाहण्यासाठी गेलो. सोयाबीनसुद्धा यावर्षी जोमात आलं होतं. पिकं एकदम दमदार आणि जोमात होती. सोयाबीनला लागलेल्या ह्या शेंगा आपण पाहू शकता. शेंगा भरणं चालू, भरायला सुरुवात होते आणि ह्या प्रचंड शेंगासुद्धा सोयाबीनला आमच्याकडे लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आणि शेतकरी नक्कीच यावर्षी सुखावणार आहे. आणि बघूयात येत्या काळामध्ये काय होतं.